तर Aaditya Thackerayंनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी भाजप नेते Nitesh Raneंनी केली आहे. तर या प्रकरणी पुढे जाऊन आणखीन खुलासे होतील असाही दावा त्यांनी केलाय.
पहिल्या दिवसापासून बोलत होतो की Aaditya Thackerayचे तुम्ही आठ जूनचे मोबाईल टॉवर लोकेशन तपासा, तिकडल्या वॉचमॅनचं काय झालं, तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टचं काय झालं, या सगळ्या पहिल्या दिवसापासून मी तेच तेच मुद्दे मांडत होतो. आज तिच्या वडिलांना वडिलांनी criminal petition criminal affidavit petition केलेली आहे. त्याप्रमाणे ते त्यांनी सत्य बाहेर सांगितलेलं आहे. का कुठल्या पद्धतीने तेव्हाच्या सीएम मुख्यमंत्र्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी काय काय करण्यात आलं याची स्पष्ट भूमिका आता Disha Salianच्या वडिलांनीच सांगितलेलं आहे. तात्काळ Aaditya Thackerayने राजीनामा दिला पाहिजे. पण मुख्यमंत्री कोण होतं? उद्धव ठाकरे होता. उद्धव ठाकरे स्वतः होते. स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी त्यांनी काय काय केलं हे वारंवार मी सांगत आलेलो आहे. सीसीटीव्ही कॅमेरे कसे गायब केले, मस्टरचे पानं कशी फाडली, वॉचमॅनला कसं गायब केलं, डिलिव्हरी झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय मग कुठे गेला, तर रोहन रायचं आता काय, हे सगळे विषय मी पहिल्या दिवसापासून बोलत आलेलो. आता सत्य बाहेर येणार आहे.
Aaditya Thackerayंची अटक.
हे गोऱ्या गोमटा चेहऱ्याच्या मागे कोण मोठा एक बलात्कारी लपलेला आहे ना, आता लोकांना जन-, जनतेला कळणार आहे. आणि हा विषय इथपर्यंत थांबणार नाहीये. पुढे जाऊन या केसमध्ये लहान मुलांचा काय रोल आहे हा पण आता टप्प्याटप्प्या, हे पण आता टप्प्याटप्प्याने बाहेर येणार आहे. हे तो फिर सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे.